रविवार दिनांक 17/12/2023 रोजी चेंबूर विधानसभा वॉर्ड क्रमांक 155च्या अंतर्गत येणाऱ्या सुमननगर, वीर जिजामाता नगर, प्रेमनगर, अंबाडा गाव माहुल, लक्ष्मीनगर, वाशीनाका येथे बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्या मार्फत लॉट 12 अंतर्गत शौचालय पुर्णबांधनीचा शुभारंभ शिवसेना ठाकरे गटाचे आमदार प्रकाश फातर्पेकर यांच्या हस्ते करण्यात आले. सदर प्रसंगी चेंबूर विधानसभा उपविभाग प्रमुख महेंद्र नाकटे, प्रशांतजी म्हात्रे, महिला आघाडी उपविभाग संघटक रुक्मणी भोसले, शाखा क्रमांक 155 शाखा प्रमुख सचिन भोसले, शाखा क्रमांक 155 युवा सेना शाखा अधिकारी निखिल भोईटे, शाखा क्रमांक 155 युवा सेना शाखा समन्वयक सियोग कटकधोड हे देखील उपस्थित होते. तसेच उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, युवासेना पदाधिकारी, स्थानिक मंडळाचे पदाधिकारी, रहिवासी हे देखील उपस्थित होते.
आहे हे बरेच वर्ष झालं तोडून बांधलेलं नाही आहे. फक्त जेव्हा शेट्टे साहेब असताना त्याचं नूतनीकरण केलेलं आहे आणि आज हे BMCच्या मार्फत लॉट 12च्या अंतर्गत हे होतं आहे. अशा कमीत कमी आज 5 टॉयलेटचं ओपनिंग करतो आहे आपण. लोकांना सुविधा मिळण्यासाठी आणि स्वच्छता राखण्यासाठी माणसं पण आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि आज त्याचं लाल डोंगरपासनं आज या टॉयलेटचं ओपनिंग होतं आहे आणि पुढे पुढे आम्ही जातो आहे. स्वच्छता ही प्रत्येक नागरिकांनी जे शौचालय वापरतो त्यांनी घ्यायलाच पाहिजे. पण कधी कधी काय होतं, जर स्वच्छता राखली नाही, खास करून जे टॉयलेट तुंबतं त्याच्यामध्ये बोळे किंवा कचरा टाकला जातो, त्यामुळे ते तुंबतं आणि त्याचा ओव्हरफ्लो म्हणजे टाकीमध्ये जात नाही आणि ते बाहेर येतं. त्यामुळे स्वच्छता राखली जात नाही. इकडच्या महिलांना आणि नागरिकांना ते लोकांना सांगायला पाहिजे की कशी काळजी घ्यायला पाहिजे आणि काय त्याच्यामध्ये टाकू नये, हे लोकांनी जर सांगितलं तर अतिशय उत्तम आहे.
सुमननगरचा जो आज पंचमुखीच्या इथे जो ओपनिंग होतोय तो ओपनिंग आज प्रकाश भाऊ फातर्पेकर आमदार यांच्या माध्यमातून झालेला आहे. BMCच्या माध्यमातून या होणाऱ्या लॉट 12च्या शौचालयाचं ओपनिंग आज होत आहे आणि 155 या वॉर्डमध्ये जवळजवळ 5 शौचालयाचं आजच्या आज ओपनिंग आहे आणि ह्याच्यासाठी श्रेय भाऊंना जातं आहे. भाऊंच्या कामाच्या बाबतीत तुम्हाला सांगायला मग कोणालाच आमच्या विभागातील रहिवाशांना सांगायची गरज लागत नाही. मगाशी तुम्ही जो प्रश्न विचारलात की बाबा स्वच्छताच्या बाबतीत काय बोलाल, तर भाऊंचं बांधकामाचंच माध्यम असं असतं की लोकांना तिथे घाण करायला वाईट वाटतं. असं बांधकाम त्यांचं सुंदर, अगदी सुंदर आणि सुंदर असतं आणि त्याच्यावर बारकाईने काटेकोरपणे भाऊ लक्ष देतात. ज्या वेळेला बांधकाम चालू होतो त्या बांधकामापासून सुरुवातीपासून तो एंडिंगपर्यंत भाऊ जरी एकदा राऊंड मारून गेले तरी त्यांचे स्वीय जे आहेत सुनील जाधव म्हणून, त्याची जवळजवळ 10 वेळा तरी राऊंड होते आणि त्याचं फॉलोअप जे आहे तो नेहमी आमच्याकडून घेत राहतो. ज्या स्थानिक लोक आहेत की बाबा काय झालं, कुठपर्यंत काम आलं, काय झालं, कसं झालं, कसं नाही, त्याचं कामाची प्रतिक्रिया कशी आहे, त्या बांधकामाचं कसं काय काम काय व्यवस्थित आहे की नाही याची माहिती घेत राहतात. आणि त्यांचा जो दर्जा असतो कामाचा तो अतिउत्तम असतो. आणि त्या भाऊंचे जे शौचालय जे आजपर्यंत बांधलेले आहेत त्याला जी स्टाईल वगैरे आहे, मार्बलचे कडप्पे लावलेले जाते, हे एवढं स्वच्छतेपणे काम केलेलं असल्यामुळे लोकांना तिथे घाण करायला स्वतःलाच कसं तरी वाटतं आणि त्याची स्वच्छता व्यवस्थित स्थानिक लोकं ठेवतात आणि इथलीही लोकं तशी स्वच्छता ठेवतील याची ग्वाही आम्ही आत्ताच देतो आणि इथली लोकं या बांधकामाला संपूर्ण पद्धतीने सहकार्य करतील एवढंच सांगतो.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।